छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास रोडवर असलेल्या मुथा मोटर्समध्ये टाटा कंपनीच्या पंच या इलेक्ट्रिक चार चाकी गाडीचे लॉन्चिंग आज मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. ही गाडी अतिशय आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून बनवण्यात आली असून ग्राहकांसाठी अतिशय आरामदायक गाडी असल्याचं मंत्री सावे यांनी सांगितलं. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर, अनिल मकरिये तसेच मुथा मोटर्स समूहाचे सर्वच मान्यवर उपस्थित होते.
ते आताच शिरीषजीने सांगितल्याप्रमाणे ऑलरेडी पाच ब्रांचेस आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि लवकरच ते नागपूरलाही सुरू करत आहेत. आणि टाटा मोटर्स ही आपल्या भारतातली one of the most renowned company आहे. पूर्वी ते हेवी व्हेकल्समध्ये होते, पण नंतर म्हणजे they came up with Tata Indica was the first car model, I think. आणि अशा वेगळे वेगळे मॉडेल इतक्या वर्षात, म्हणजे माझ्या मते एवढे मॉडेल्स दुसऱ्या कुठल्याच ग्रुपने कधीच लॉन्च नाही केले. आणि एव्हरीथिंग, आणि जसं जसं टेक्नॉलॉजी बदलत जाते तसं तसं त्यांनी त्याच्यात अपग्रेडमेंट करत गेले आणि चेंजेस करत गेले. आजही तुम्ही म्हणजे आता श्री बोराळकर साहेबांनी आम्ही बसलो तर गाडी एकदम हाय टच आहे. कुठेही आता पूर्वीसारखा स्विच नाही करायचा, होल्ड नाही करायचा. It's everything is just you touch the pedal, it's running. तर अतिशय अत्याधुनिक त्यांनी आज ही पंच गाडी लॉन्च केलेली आहे. मला नक्कीच खात्री आहे. आणि ॲव्हरेज पण जवळजवळ साडेचारशे किलोमीटर ती ऑन इलेक्ट्रिकल वन टाईम चार्जिंगमध्ये, फॉर्टी फाय मिनिट्स चार्जिंगमध्ये चालणार आहे. अतिशय चांगली ही पंच गाडी आज इकडे लॉन्च झालेली आहे. तर मी मुथाजींनाही.
अ, टाटा मोटर्सनं अ, बऱ्याच गाड्या लॉन्च केल्या आहेत. फर्स्ट त्यांनी टियागो लॉन्च केली होती. अ, त्याची रेंज अडीचशे किलोमीटर होती, दोनशे किलोमीटर होती. त्याच्यानंतर त्यांनी टिगोर लॉन्च केली. टिगोरची रेंज तशीच दोनशे अडीचशे किलोमीटर होती. त्याच्यानंतर त्याच्यानंतरचं नेक्झॉन ही गाडी त्यांनी लॉन्च केली. न नेक्झॉन ई व्ही लॉन्च केल्यानंतर त्यांना अ, बऱ्याच गोष्टी त्याच्यामधून आपली अ, सुधार करून ते पुढे आलेत आणि आता नेक्झॉनची रेंज ती साडेतीन अ, साडेतीनशे किलोमीटर ते चारशे किलोमीटरची रेंज झाली. तसंच आज त्यांनी इकॉनॉमी पाहून आणि कॉस्टिंग पाहून नेक्झॉन आणि ह्याच्या टियागो याच्या मधातली एक गाडी काढली आहे, ती आहे पंच. आणि पंच ही गाडी मायक्रो एक्स व्ही असं अ, ह्या सेगमेंटमध्ये येते आणि त्याची हायेस्ट रेंज जी आहे ती four hundred and sixty five किलोमीटरची आहे आणि त्याची चार्जिंग जी आहे ती forty to forty six fifty six मिनिट्समध्ये hun ten to hundred kilo hundred percent charging होते त्याची. आणि दुसरं म्हणजे ह्या सगळ्या व्हेकल्समध्ये हेच नाही की चार्जिंग तुम्हाला घरी करायची आहे किंवा कमी चार्जिंग असले तर काय प्रॉब्लेम्स असतात, तर याच्यामध्ये एक नवीन फॅसिलिटी आली आहे, रिजनरेशन म्हणून एक नवीन फॅसिलिटी आलेली आहे. रिजनरेशनमध्ये साठ किलोमीटरमध्ये तुमचे वीस किलोमीटर ॲटोमॅटिक रि रिचार्ज होतात.